आयुष्याचे गणित. आई, ए आई, अगं बाबा कधी येणार? माझी उद्या फी भरायची आहे. आईच्या डोळ्यातून अश्रू आणि चेहऱ्यावर काळजी होती, पण तिचे वय लहान होते, त्यामुळे तिच्या काहीच लक्षात आलं नाही. ती आईचा पदर ओढून सारखं विचारत होती. आई तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली, सोन्या, येतील हं बाबा, तुझी फी उद्या भरायची ना? बाबा आल्यावर पैसे देतील, जा पाहू अभ्यास करायला. आईचं आश्वासन ऐकून आराध्या पळतच खोलीत अभ्यासाला गेली. तिचा दादाही अभ्यास करीत होता. तिने जोरात दादाला हलवलं आणि म्हणाली, दादा, दादा, उद्या बाबा माझी फी भरणार आहेत. माझी एकटीचीच फी भरायची राहिली आहे. दादानं तिच्याकडं पाहिलं आणि म्हणाला, हो का? अगं बाबा फी न देता कसे राहतील? त्यांना पण काळजी आहेच ना आपली. आता अभ्यास कर बघू. आपण अभ्यासात नाम कमवून आई वडिलांना दाखवायचं, एवढंच आपल्या हातात आहे ना, ते करायचं. होय दादा, मी खरंच खूप अभ्यास करणार आणि मोठी होणार, बाबांचं स्वप्न पूर्ण करणार. आणि आराध्या अभ्यासात गढून गेली. 8 वाजता आराध्याचे बाबा घरी आले. घरी आल्यावर त्यांच्या चेहऱ्यावरून आईने ताडले, पैशाचं काम झालेलं आहे. पण त्या पाठीमागे त्यांनी ते पैसे कसे जमा केले याचा अंदाज तिला घेता येईना. आराध्याचे बाबा हातपाय धुवून हॉलमध्ये बसले. आईने पाणी दिलं, चहा दिला. मग तिने हळू आवाजात विचारले, पैशाचं काम झालं का हो? पोरगी तुमची वाट पाहत होती. बाबा म्हणाले, हो झाले, उद्या तिच्या शाळेत जाऊन पैसे भरून येतो. अहो, कोणी दिले तुम्हाला पैसे? त्यावर आराध्याचे बाबा म्हणाले, तिघा चौघांना पैसे मागितले. माझे मित्र पण माझ्यासारखेच आहेत, तरी पण दोघा तिघांनी थोडे थोडे जमा करून पैसे मला दिलेत. पुढच्या 3 महिन्यात त्यांना परत करीन असा वायदा केला आहे. बरं झालं बाई. अहो ऐकता का, मी सुद्धा काहीतरी घरात बसून काम करते, म्हणजे तुम्हाला थोडा हातभार लागेल. आजपर्यंत तुला कष्ट नको, घरची जबाबदारी तू पूर्ण उचलतेस, तू दमतेस हे मला दिसते ग. म्हणून आजपर्यंत तुला मी बाहेर जादा काम करण्यास नकार दिला, परंतु आज आराध्याचे पैसे जमवताना खरंच हतबल झालो ग. पोरगी हुशार आहे, तिचं नुकसान व्हायला नको म्हणून आता मीच तुला काम करायची परवानगी देतो, पण तुझ्या तब्येतीला झेपेल तसंच कर.
मला तर असं वाटतं की तू बाहेर जाऊन काम करण्यापेक्षा शिवण तुला छान येतं. माहेरी तू शिवत होतीस. हप्त्यानं मशीन घेऊया, म्हणजे तुला घरातलं करत करत शिवणकाम करून चार पैसे मिळवता येतील, तेवढीच प्रपंचाला मदत होईल. आराध्याच्या आईच्या डोळ्यातून पाणी आलं. ती म्हणाली, अहो, याच दिवसाची मी वाट पाहत होते. तुम्ही एकट्याने कष्ट करायचं आणि मी डोळ्यांनी नुसतं बघत राहायचं, याचाच खरं तर मला त्रास होत होता. आता मला उत्साह आला. मला कष्टाचं काही वाटत नाही हो. कष्ट आपल्या कुटुंबासाठीच करायचे ना, त्याचा त्रास कसला? आणि तुम्ही भक्कम पाठीशी असताना मला कसा त्रास होईल? उलट आपल्या प्रपंचासाठी मी काहीतरी करते ये म्हणजे याचा मला आनंदच होईल. वडिलांच्या चेहऱ्यावर हसू आलं. ते म्हणाले, आपण 4 दिवसात हप्त्यानं मशीन घेऊया. माझा पगार होईल या महिन्याचा. तिला देखील आनंद झाला. बाबा कधी येतात याकडे आराध्याचं लक्ष होतं. तिने बाबांचा आवाज ऐकला आणि ती पळत पळत आली. बाबा बाबा, माझी उद्या फी भरायची ना? बाबा म्हणाले, हो रे सोन्या, उद्या मी शाळेत येऊन मी तुझी फी भरून जाईन. बाबा किती छान आहात तुम्ही, असं म्हणत तिने बाबांना मिठी मारली. बाबांनी तिला जवळ घेतलं. 9 वाजता सर्वजण जेवायला बसली. आईने सगळं आवरलं. बाबांनी बातम्या पाहिल्या. आराध्या आवी अभ्यास करून थकलेली होती. चौघेजण शांत समाधानाने झोपी गेली. दुसरा दिवस उजाडला. बाबा सर्व आवरून शाळेत जाऊन तिची फी भरून आले आणि दोघेजण शिलाई मशीनच्या दुकानात गेले. मशीनची चौकशी केली. पहिला हप्ता देऊन मशीन घरी घेऊन आले. येताना थोडं कापड, दोरे आणि देवाला पहिलं वस्त्र शिवायचं होतं ना, ते घेऊन आले. 2 ब्लाऊज पीस आणले. इतक्या वर्षांनी शिवायला सुरुवात करणार तर स्वतःचंच पहिलं शिवून पाहावं, दुसऱ्याचं चुकायला नको म्हणून. आईने भराभरा त्या दिवशी सगळा स्वयंपाक केला. दुपारचं काम आवरलं आणि 3 वाजता देवाला पहिलं वस्त्र शिवलं. दुसऱ्या दिवशी पूजा करताना बाबांनी ते वस्त्र देवाच्या खाली घातलं. पूजा केली. कृतार्थ नजरेने दोघांनी देवाकडे पाहिले. परमेश्वरा, तूच आमच्या पाठीशी आहेस रे, म्हणून आत्तापर्यंत आयुष्याचं गणित जमवत आणलं. आई वडिलांनी कसं तरी शिकवलं, नोकरी लागली, परंतु खूप मोठं व्हायचं होतं, खूप शिकायचं होतं, ते नशिबात नव्हतं. आयुष्याचे गणित हे नियती आखत असते. आपण कितीही प्रयत्न करायचं ठरवलं तरी जे नशिबात असतं तेच घडतं. परंतु कष्टाची तयारी मात्र सतत प्रत्येकाची हवी, हे मात्र आम्ही शिकलो होतो.
लहानपणीच आई वडिलांनी आयुष्याचे गणित शिकविलं, ते आता उपयोगाला आलं. हळूहळू शेजारपाजारच्यांना मशीन घेतलेलं कळालं आणि प्रत्येकाने एक एक कपडा टाकून बघितला आणि उत्तम शिवणकामामुळे शिवणकाम त्यांचे वाढत गेले आणि भरपूर पैसा जमा होऊ लागला व हाताखाली 2 मुली ठेवल्या. आराध्याची आई बेतून द्यायची आणि मुली शिवून आणून द्यायच्या. अशा प्रकारे त्यांचा चांगलाच जम बसला. मुलं मोठी झाली. आवी परदेशी गेला. परदेशी तिथेच तो 7 वर्ष राहिला. आवी परत येतो का नाही याची सतत धाकधूक होती. कसं आयुष्य असतं नाही, ज्या मुलांसाठी इतकं केलं ती मुलं भुरकन परदेशात उडून गेली. परत येतात का नाही असं वाटत होतं. साशंक मनानं ती दोघे जगत होती. आराध्याचं पण लग्न सुस्थितीत असणाऱ्या घरात आणि तिला नोकरी करू देणाऱ्या घरात करून दिलं. ती तिच्या संसारात सुखी होती. त्या दोघांचं मुलांच्या येण्याकडे लक्ष लागलं होतं. सुरुवातीला मुलगा भारतात यायला तयार नव्हता. त्यावेळेला हे दोघं नाराज झाले. आयुष्यात हरल्यासारखं त्यांना वाटायला लागलं. आई आजारी पडली. त्यावेळेला मुलाला येता आलं नाही. त्याने पैसे पाठवले तेव्हा तर आपलं खरंच सगळं संपलं असं वाटू लागलं. पण एके दिवशी आवीसुद्धा खूप आजारी पडला. परक्या ठिकाणी कोण सेवा करणार? त्यावेळेला त्याला आईची आठवण झाली. आई वडिलांनी आपल्याला कसं वाढवलं, कसं शिकवलं, आपल्याला बरं नसताना आपल्याला परदेशात आत्ता किती एकटे वाटते. आणि मग त्याला आई आजारी असताना आपल्याला जाता आलं नाही याची जाणीव झाली. खंत वाटू लागली. आवीनं लगेच बरं वाटल्यानंतर आई वडिलांना फोन केला. आई बाबा, मी चुकलो. आई, तू आजारी असताना मला येता आलं नाही. तुम्ही जे शिकवलं त्याचा उपयोग तुम्हाला, आपल्या देशाला व्हायला पाहिजे आहे. माझे आता 6 महिने राहिले आहेत. मी भारतात परत यायचा निर्णय घेतला आहे. असं जेव्हा बोलला त्यावेळेला आई रडू लागली. वडिलांनी अश्रू आतल्या आत जिरवले. वडील म्हणाले, रडू नको सुनीती, आता आवी घरी येतोय ना. आयुष्याचे गणित मांडता मांडता आयुष्याची अखेर व्हायला आली, पण आपल्या आयुष्याचा दिवा विझण्याआधी आवी येऊन आपल्या उरलेल्या आयुष्यात प्रकाश आणणार हे काय कमी आहे का? उठ, देवापुढे दिवा लाव, साखर ठेव आणि चल पटकन आवर, आपण मारुतीला जाऊन येऊ. ज्या मारुतीरायाने आजपर्यंत आपल्याला तारलं, आयुष्याचा गणिताचा मेळ घालायला मदत केली, त्याचं दर्शन घेऊन येऊ.